नमस्कार, मी अशोक मुरूमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. नगरपालिका निवडणुकीची सध्या रणधुमाळी सुरू आहे आणि सर्व गटांचा प्रचार देखील असं जोरात सुरू झालेला आहे. आज शिवसेनेचे दोन मोठे इव्हेंट झाले, ते म्हणजे पहिला प्रचाराचा आज शुभारंभ झाला. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून प्रचाराची एक फेरी निघाली. या फेरीमध्ये प्रचंड असा प्रतिसाद असल्याचं आपल्याला दिसलं. शहरातील सर्व भागातून कार्यकर्ते या फेरीसाठी सहभागी झाले होते आणि या फेरीच्या वेळी माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्यासह त्यांचे जवळचे आणि विश्वासू सर्व कार्यकर्ते, सर्व समाजातील, जाती धर्मातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी असल्याचं आपल्याला दिसलं. त्याशिवाय आज जगताप गटाची रंभापूरा येथे आज एक पहिली सभा झाली. माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी 5 महत्वाचे मुद्दे मांडले. म्हणजे त्यांची सभा साधारणतः 20 मिनिटाचं त्यांचं भाषण झालं आणि या सभेमध्ये त्यांनी जे मांडलेले महत्वाचे 5 मुद्दे आहेत ते मुद्दे कोणते आहेत हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय. सर्वात महत्वाचं ही जी सभा झाली ती म्हणजे रंभापूरा येथे. या रंभापुराच्या सभेचं वैशिष्ट्य सांगताना त्यांनी सुरुवातच अशी केली की रंभापूरा हे माझ्या आजीचं माहेर आहे आणि या माहेरातून, आजीच्या माहेरातून मी प्रचाराच्या सभेला सुरुवात केलेली आहे आणि इथून चांगले उमेदवार निवडून द्या असं आवाहन त्यांनी यावेळी केलेलं आहे. त्याशिवाय दुसरा त्यांनी जो मुद्दा मांडला तो म्हणजे विरोधकांकडून सतत एक त्यांच्यावरती आरोप केलेला जातो, तो म्हणजे या शहराची स्वच्छता नाही, मूलभूत सुविधा नाही आहेत, याबाबत त्यांनी एक मुद्दा मांडला. स्वच्छतेच्या बाबत बोलताना ते असं म्हणालेले आहेत की स्वच्छता ठेवणं ही स्वतः नागरिकांची देखील जबाबदारी आहे. आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो, मग आपण शहर देखील आपलं स्वच्छ ठेवलं पाहिजे आणि ही जबाबदारी आपली देखील आहे. या पुढे ते असं म्हणाले की गेल्या 4 वर्षापासून करमाळा नगरपालिकेवरती प्रशासन होतं, मग हे प्रशासन असताना विरोधकांनी देखील यावरती लक्ष ठेवणं आवश्यक होतं, मात्र त्यांनी तसं केलं नाही. मी विरोधकांना विरोधक कधी मानतच नाही, कारण ते सर्व आमच्यापासून तयार झालेत, मी त्यांना मार्गदर्शक मानतो असं म्हणून त्यांनी उलट त्यांना ते एका अर्थी हा टोला लगावला आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. त्यांच्या भाषणातील तिसरा जो मुद्दा होता ते असं म्हणालेले आहेत की आम्ही संस्थेत म्हणजे आमच्याकडे ज्या संस्था आहेत त्या पारदर्शकपणे कारभार करून चालवलेल्या आहेत असं म्हणून त्यांनी उमेदवारांची तुलना करा असे आवाहन करत एक प्रकारे हा देखील एक विरोधकांना कोणाचंही नाव न घेता एक टोला लगावला आहे असं म्हटलं तरीही वावगं ठरणार नाही. त्यांच्या भाषणातला जो चौथा मुद्दा होता तो मुद्दा असा होता की सावकारकी, बेकायदा व्यवसाय यावरही त्यांनी भाष्य केलं. तालुक्याचा मी लोकप्रतिनिधी असताना तालुक्यात कधीही बेकायदा अवैध व्यवसाय असं काम होऊ दिलं नाही. शिवसेनेच्या उमेदवारांना आपण निवडून द्या, करमाळा शहराचा विकास करून घेण्याची जबाबदारी ही माझी असेल असं देखील त्यांनी येथे आवाहन केलेलं आहे. तुम्ही फक्त विजयी करा असं ते म्हणालेले आहेत. यातील पाचवा जो मुद्दा होता म्हणजे 20 मिनिटाचं भाषण झालं, अनेक मुद्दे महत्वाचे होते. त्यातील पाचवा जो मुद्दा होता तो म्हणजे आता जे विरोधात आहेत ते जगताप गटापासून तयार झाले आहेत याचे भान त्यांनी ठेवलं पाहिजे असं ते म्हणालेले आहेत. हे सांगताना ते हे देखील म्हणालेले आहेत की कधीही वस्ताद हा एक डाव राखून ठेवतो असं म्हणून त्यांनी एक प्रकारे त्यांना इशारा दिलेला आहे. आणि त्यापुढे ते असं म्हणालेले आहेत की चौकातली ज्यावेळेस सभा असेल त्यावेळेस मी सर्व बोलणार आहे, मात्र माझ्याबद्दल बोलताना विरोधकांनी भान ठेवा असं त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. आणि चौकातील सभा असं म्हणून त्यांनी एक प्रकारे इशाराच दिलेला आहे. आणि रंभापुरातून जे ते बोललेलं आहेत म्हणजे आजींच्या माहेराचा या ठिकाणी आठवण करून देऊन त्यांनी एक प्रकारे इथं भावनिक आवाहन केलेलं आहे. सभेला गर्दी होती. आणि यात आणखी एक जो मुद्दा होता तो म्हणजे ही ज्यावेळेस सभा सुरू होती त्यावेळेस शेवटचे मुद्दे ज्यावेळेस माजी आमदार जयवंतरावजी जगताप हे स्टेजवरून मांडत होते त्याच वेळेस मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष आणि भाजपच्या प्रचारात जे फिरत आहेत ते दिग्विजय बागल हे तिथून गेले. तिथून गेले म्हणजे त्यांचा देखील त्याच भागात प्रचार सुरू होता. हा देखील एक वेगळं पण या ठिकाणी दिसलं. या मुद्द्यांवरून तुम्हाला काय वाटतं? येणाऱ्या काळात प्रचारातील आणखी काय मुद्दे असतील हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.